माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उद्धव ठाकरे आता अशा परिस्थितीवर आलेत की त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी ती एक बी जागा नको, पण मुख्यमंत्रीपद द्या म्हणतील. परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत नाहीत, ही काळ्या दगडावरची रेघ. मला एकच म्हणायचं आहे, आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं उद्धव ठाकरे आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आणि आम्हाला पन्नास खोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं. नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काय पन्नास खोकी बिकी दिली नाही. एकदा सोक्ष मोक्ष महाराष्ट्राच्या जनतेसमोर होऊन जाऊ द्या. तरी शिंदे साहेबांवर येणारं नाटक जे आहे ते नाटक त्यांच्या एकूण काम केलेल्या कामावर आणि भविष्यात त्यांना जो महाराष्ट्राच्या प्रगतीपथाकडे जाण्याचा वेध घ्यायचा आहे त्या संदर्भाने ते आलेले आहेत. आणि यांचं नाटक येणार आहे ती फेक नरेटिव्ह ह्या सिस्टीमवर तर नेहमीप्रमाणे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं शिंदेसाहेब आणि त्यांच्या सहकार्याला शिव्या घालण्याचं सोडून दुसरं कोणतंही काम नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला अशा असंख्य प्रश्न आहेत, जे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थपणे सोडवायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्यांच्या पोटात पोटशूळ सुटलेला आहे आणि ह्या जळक्या वृत्तीने केलेलं प्रकार आहे. आज महाराष्ट्रात दररोज सकाळी गेली अडीच वर्ष संजय राऊताचं एक पात्री नाटक बघून वैतागलेले आहे. आता त्या संजय राऊत काय बोलतो याकडं कुणाचंही लक्ष नाही. लोक ह्या सरकारनं केलेली कामं आणि या सरकारनं केलेल्या कामामुळं झालेली लोकांच्या सुटलेली अडचणी या संदर्भात खेड्यापाड्यात चर्चा करताना दिसून येत आहेत. संजय राऊतांनी नुसती टीका करणं यापेक्षा त्यांची भविष्याची भूमिका काय ही जनतेसमोर मांडावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.